आणि तुम्हाला शंकर महाराजांचा आलेला अनुभव आम्हाला सांगा आता.
तो खरं तर आम्ही कसं आहे,
कोणाची श्रद्धा असो नसो, पण आपल्याला आलेला अनुभव, अनुभूती ही आपली अनुभूती असते आणि आपण ती फक्त लोकांपर्यंत पोहोचवतोय. कोणाला पटो न पटो, पण आपल्याला आलेली अनुभूती ही आपल्यासाठीच आहे. तर तुम्ही सांगाल का?
मला आवडेल ते सांगायला. कसं आहे की आपण थोडी सगळी सामान्य माणसं, आपण प्रामाणिकपणे जगणार, आपण प्रामाणिक करदाते देशामधले, म्हणजे आपल्याकडे पैशांची चणचण कायम असते. तर मी असंच माझी गेल्या आठवड्यामध्येच मी राहायला कळव्याला, तर मी ठाण्यावर येताना माझी गाडी मध्येच बंद पडली कळवा ब्रिजच्या मधोमध, ऐन ट्रॅफिकच्या वेळी म्हणजे. आणि मी गाडीत पेट्रोल संपलं होतं खरं तर, आणि मग तर धक्का मारत मारत माझ्या जवळपास तीन किलोमीटर चालत मी आणत होतो. आणि इथेच या दत्तावाडीच्या एरियामध्ये मी आलो आणि ते शंकर महाराजांचा हाच मठ इथे आहे मठ. मी चाललो होतो गाडीत धक्के मारत ट्रॅफिकमध्ये, आणि मी महाराजांना म्हटलं की काय म्हटलं शंकर महाराज तुमचे गुरु म्हटलं स्वामी समर्थ म्हटलं, त्यांचं आमच्याकडे लक्ष नाही म्हटलं, ज्याला कष्ट त्याला कष्ट देतात ते, ज्यांच्याकडे नाही त्यांचे भरपूर देतात ते, ज्याने नाही त्यांचे काहीच देत नाही. ते म्हटलं गाडी मी चालत नेतोय.
म्हणजे तुम्ही अक्षरशः भांडलेत त्यांच्याशी.
हो मी भांडलो आणि मी स्वामीशी भांडतो, म्हणजे त्यांना खूप प्रश्न विचारतो मी की का म्हणजे तुमच्याकडे अन्याय का असा, जिथे आहे तिथे तुम्ही देता, ज्यांच्याकडे त्यांना अगदी फार म्हणजे त्यांची खूप परीक्षा घेता तुम्ही. तर मी त्यांना असे प्रश्न खूप विचारत असतो असा मी. <laughs> तर मी महाराजांशी बोलत असताना मी स्वामींचा मठ पुढे मठ आहे दोन पावलांवरती, तर मी पुढे गेलो गाडी धक्के मारत म्हणजे तितक्यात मागून दोन मुलं आली, होंडा ऍक्टिवा गाडी होती. त्या मुलांनी मला विचारलं की अहो काय झालं काका, मी काय मदत करू का? म्हटलं अरे म्हणून गाडीत पेट्रोलच नाही, गाडी चालवणार कशी? त्यामुळे नाही काय हरकत नाही, तुम्ही बघू आपण काहीतरी करूया. म्हटलं अरे नाही तू हो पुढे, म्हणजे ट्रॅफिक आहे खूप, गाडी नेतो कशी पाहिजे. मग कुठे जायचं? म्हटलं मला पारसिक नगरला नाईन्टी फीट रोडच्या पुढे जायचं. म्हणजे तुम्ही बसा, मी तुम्हाला मागणे धक्के मारत नेतो. म्हटलं अरे ट्रॅफिकमध्ये शक्य नाही, तुम्ही बसावं काका, मी नेतो तुम्हाला. असं म्हणून त्यांनी मला जबरदस्ती गाडीवरती बसवलं. त्यामुळे फक्त हँडल सरळ ठेवा. आणि तो मुलगा, त्याच्या मागे एक लहान मुलगा होता सर, आणि तो पण नऊ दहा वर्षाचा असेल. आणि त्या दोघांनी ती गाडी माझी मागणं पुश करत करत ट्रॅफिकमध्ये वाट काढत काढत मला फार माझ्या घरापर्यंत, सोसायटीपर्यंत पोहोचवलं. दरम्यान आमचा संवाद चालू होता. म्हटलं काय स्वामींचं असं आहे तसं वगैरे, मी आपला टीका करत होतो वगैरे, आणि ते दोन मुलं हसत होती माझ्याकडे बघून वगैरे. तर मी उतरलो, तर म्हणजे अहो काका असं काय नसतं, म्हणजे जग जगात चांगले माणसं खूप आहेत, त्यांच्यामुळे जग चाललंय वगैरे, तुमचं पण खूप उत्तम होईल, स्वामी करतील तुमचे. तर ते काय म्हणलं स्वामीचे लक्ष नाही आपल्याकडे म्हटलं. आणि मी असं मागे जाताना मागे वळून बघितलं तर त्या मुलाच्या मागे जो लहान मुलगा होता, आता हा प्रत्येकाची श्रद्धा, मला त्या लहान मुलामध्ये शंकर महाराज हसत असं दिसलं अक्षरशः, त्यांचे कुरळे केस आणि तो चेहरा. आणि मी क्षणभर परत मी मागे वळलो आणि ते तोपर्यंत ते दोघं निघूनही गेले होते मी घरात जाईपर्यंत. तर ही अनुभूती म्हणायची का काय म्हणायचं मला माहिती नाही, परंतु मला म्हणजे मी एवढं थकलो होतो तर गाडी धक्के मारत मारत आणताना, पण पुढचे तीन किलोमीटर त्यांनी मला अगदी तीन मिनिटांमध्ये माझ्या घरापर्यंत ट्रॅफिकमध्ये व्यवस्थित पोहोचवलं. त्याच्यामुळे आता त्यांची अनुभूती स्वामी समर्थ शंकर महाराज मला आहे.
आणि माझा आधी पण त्यांचा विश्वास होता, कदाचित त्या विश्वासाचं हे मला फळ असेल. माझी सेवा त्यांनी कदाचित त्यांच्या चरणाशी कबूल करून घेतली असेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आलेली अनुभूती ही खूप चांगली आहे आणि तुम्ही आमच्याशी शेअर केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, मला संधी दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ शंकर महाराज की जय.